नागपूर पोलिसांचं ऑपरेशन थंडर हे जोरात आहे. मध्यरात्री हुक्का पार्लरवर धाड टाकत मोठी कारवाई करण्यात आली. हुक्का पार्लर, ई सिगारेटचं हुक्का पार्लरचं साहित्य जप्त करण्यात आलं. अंबाझरी आणि सीताबर्डी परिसरात ही कारवाई करण्यात आलेली आहे. चार दिवसांपूर्वी एकाच वेळी सोळा ठिकाणी धाड टाकत पोलिसांनी ऑपरेशन थंडर अंतर्गत त्रेचाळीस लाख रुपयांचं अवैध हुक्का साहित्य आणि ई सिगारेट जप्त केल्या होत्या. तर हे ऑपरेशन राबवण्यासाठी पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम या तैनात करण्यात आल्या. त्या अंतर्गत शहराच्या वेगवेगळ्या भागात अवैध पद्धतीनं सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर कारवाई सुरू आहे. त्यामुळे नागपूर पोलिसांचं ऑपरेशन थंडर हे सध्या जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मध्यरात्री हुक्का पार्लरवर धाड टाकत मोठी कारवाई ही करण्यात आलेली आहे. हुक्का त्याचबरोबर ई सिगारेटचं या हुक्का पार्लरचं मोठं साहित्य यावेळी पोलिसांकडून जप्त करण्यात आलेलं आहे. तर अंबाझरी आणि सीताबर्डी परिसरात ही मोठी कारवाई करण्यात आली. तर गेल्या चार दिवसांपूर्वी एकाच वेळी सोळा ठिकाणी धाड टाकत नागपूर पोलिसांनी ऑपरेशन थंडर राबवलं होतं आणि या अंतर्गत त्रेचाळीस लाख रुपयांचे अवैध हुक्का साहित्य, ई सिगारेट जप्त केल्या होत्या. हे ऑपरेशन राबवण्यासाठी पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम या देखील तैनात करण्यात आलेल्या आहे आणि या टीम मार्फत ऑपरेशन थंडर हे राबवलं जातंय. त्यामुळे जर ऑपरेशन थंडर हे यशस्वीरित्या पार पडलं तर आता सगळ्याच महाराष्ट्रभरात हे ऑपरेशन थंडर राबवलं जाईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.